तर आज गोव्याच्या सुंदर अशा पहाटेने सुरुवात झाली आमची. सकाळचे 7 वाजता आम्ही निघालो आहे दूधसागर वॉटरफॉलला जायला. दूधसागर वॉटरफॉल कोणी कोणी पाहिला आहे नक्की कमेंट्स करून सांगा. हा वॉटरफॉल पणजीपासून 60 किलोमीटर अंतरावर आहे. आम्ही जिथे राहिलो होतो आरंबोल बीचला, त्या आरंबोल बीचपासून 100 किलोमीटरवर हा दूधसागर वॉटरफॉल आहे. आम्हाला या वॉटरफॉलला जायला कारने 3 तास लागले. ही दूधसागर वॉटरफॉलची ऑनलाईन साईट आहे. इथे तुम्हाला जायचं असेल तर ऑनलाईन बुकिंग करूनच जायचं असतं. आपण ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर तिथे जाऊन पण आपल्याला पुन्हा लाईनमध्ये उभं राहावं लागतं. 2 तास लाईनमध्ये उभे राहिल्यानंतर आमचा नंबर आला आणि मग हे पाहू शकता, ही एवढी लांब सडक लाईन असते आणि मग त्यानंतर आपण उरलेले पैसे इथे पे करायचे आणि मग आपल्याला जीपच्या तिकीट्स दिल्या जातात. फायनली इथून आपला प्रवास सुरू होतो. खूप सुंदर अशा नदीतून आपण जीपने चाललेलो आहोत. जीपच्या दोन्ही साईडला पाणी आणि मधून आपली जीप. किती सुंदर प्रवास वाटतो ना हा, पाहू शकता तुम्ही. मस्त वाटत होतं एकदम जाताना आम्हाला. आणि त्यात जर सोबत आपल्या ह्या अशा भन्नाट मैत्रिणी असतील तर तो प्रवासच एक सुखकारक होतो आणि या सुखकारक प्रवासाची सुरुवात आमची इथून झालेली आहे.
जंगल सफारी.
301.
301.
गोवा कर्नाटकच्या घनदाट जंगलामध्ये हा धबधबा वसलेला आहे. त्यामुळे इथे जाण्यासाठी वन विभागाची म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंटची आपल्याला परमिशन घ्यावी लागते. तर ती परमिशन घेतल्यानंतरच मग आपण इथे जाऊ शकतो. तर आता इथे यांचं चेकपोस्ट आहे, तिथे आपल्याला पर पर्सन 100 रुपये पे करायचे आहेत. तर ते थोडीशी गर्दी असते, त्यामुळे मग आम्ही थोडं उतरलो आणि जंगलाचा आनंद घेत थोडंसं चालत आम्ही चौघीजणी चाललेलो आहोत. हे पाहू शकता, इथे त्यांचं चेकपोस्ट आहे. इथे तुम्हाला 100 रुपये पे करावे लागतात आणि मग तुमची इत्थंभूत माहिती ते विचारतात इथे. ते सर्व भरल्यानंतर मग आपल्याला इथून परमिशन मिळते पुढे जाण्यासाठी आणि मग आपण पुढे जाऊन आपला प्रवास करू शकतो.
हां.
वन विभागातून तुम्ही जेव्हा या जीप सफारीचा प्रवास करत असता तेव्हा तुम्हाला जागोजागी अशा नद्या मिळतील आणि त्या नद्यातून तुमचा जीपचा प्रवास सुरू असतो आणि खूप सुंदर हा अनुभव आहे. जे कोणी माझा हा व्हिडिओ पाहत असेल त्यांनी गोव्याला गेलात तर हा अनुभव एकदा नक्की घ्या. आठवणीत राहणारा अनुभव आहे हा.
तू तर काय गावी जाऊन हे सगळ्यांचा आस्वाद घेतेस, मला तर काहीच नाही. माझ्यासाठी मोठं काम आहे.
तुला जंगल सफारी करायची होती ना?
हे घ्या, हे घ्या. हे घे, पाणी बघ, पाणी बघ बाहेर.
तेच ना. आणि स्वच्छ बघ.
हो.
चार बायका एकत्र असतील तर त्या कशा शांत बसतील आणि त्यात त्या शाळेतल्या खूप जुन्या मैत्रिणी, तर त्या शांत बसणं शक्यच नाही.
रेकॉर्डिंग करते.
इथे तुम्हाला ट्रॅकिंगचा अनुभव करायचा असेल तर तोही करू शकता. खूप जण ट्रॅकिंग करत जात होते. इथे या सर्व जीप उभ्या आहेत.
आता इथे आम्ही जीपने उतरलो, कारण पुढचा जो रस्ता आहे तो सरळ नाही आहे, त्यामुळे इथून पुढे आता चालत जायचं आहे. जो पण रस्ता आहे तो तुम्हाला दगडातनं, नदीतनं, खडकातनं असा प्रवास करायचा आहे, त्याच्यामुळे ते कंपल्सरी तुम्हाला ट्रॅकिंग करावं लागतं. 15 ते 20 मिनटं लागतात तिथे पोचायला. म्हणजे इथून जीपमधून उतरल्यानंतर ते दूधसागर वॉटरफॉलला, ज्या मेन वॉटरफॉलपर्यंत जायला 15 ते 20 मिनटं लागले आम्हाला. आणि इथून आता ट्रॅकिंग सुरू झालेलं आहे.
आता इथून 15 मिनिटं लागतील आम्हाला. हा मस्त. मस्त. से आराम से, आराम से.
মাকে কেন করবে? আমি তো যাচ্ছি বা।
ये रास्ता छोड़ के इधर से क्यों जा रहे हैं? हाँ, जोर से लग गया उसको.
किती सुंदर दृश्य आहे आणि पाणी पाहू शकता, एकदम साफ आहे, पूर्ण व्हाईट पाणी आहे.
দাদাভাই কেউ বলছিল আসো, দাদাভাই দাদাভাই গেল না, না আমি এদিক দিয়ে যাবো না।
पाण्यातून जायचं हाय, हे बघा पाण्यातून जायचं हाय. भिजलेत शूज. हा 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 हा. फायनली शूज भिजले. Waterfall start start start.
हा हा यार, फोटोमध्ये खरंच दिसतच नाहीये. एकदम एकदम सुपर आहे यार, फोटो खरंच नाही दिसत आहे, काय सांगू. शी.
सानिया पकड़ ले जैकेट तेरा.
आहे ना. तिकीट कंपल्सरी आहे. इथे शूज ठेवले. सुंदर यार. Dudhsagar waterfall, Dudhsagar waterfall, Dudhsagar waterfall का म्हणतात ते कळलं आता. एकदम दुधासारखं पाणी आहे आणि गर्दी पाहू शकता.
इथे गर्दी पाहू शकता तुम्ही. आणि हा जो वॉटरफॉल आहे, तुम्ही चेन्नई एक्सप्रेस मूवी पाहिला असेल तर त्या मूवीमध्ये हा वॉटरफॉल शूट झाला होता. हे बघा, इथे हे ना रेल्वेचं ट्रॅक आहे आणि इथून वरून रेल्वे जाते. तर त्याचा मी फोटो इथे तुम्हाला दाखवते चेन्नई एक्सप्रेस मूवीचा. तर त्यामध्ये शूट झालेला हा वॉटरफॉल आहे.
Dudhsagar. It literally means ocean of milk.
आम्ही चौघींपैकी कोणीही पाण्यात उतरलो नाही, पण खूप धमाल मजा मस्ती केली, खूप फोटोज काढले, व्हिडिओज केले आणि आता रिटर्न जाण्यासाठी निघालो आहे.
गाडी नंबर काय होता? आहे. चला ह्या गाडी पार्किंग. हा हा या चला. असं ट्रॅकिंग करत आलेला आहे. कुठं ते? हा हा हे गेलं जॅकेट.
चारच पाठवले तुमच्या मालकाने आम्हाला.
या ज्या जीपने आम्ही जंगल सफारी केली तर त्यामध्ये ना 7 माणसं जाऊ शकतात आणि आम्ही चौघीजणीच होतो, त्यामुळे आम्हाला पहिले सांगितलं होतं 2250 रुपये भरावे लागतील. पण तिथे गेल्यानंतर मग आमच्याकडून 7 माणसांचे 3900 रुपये घेतले. नाहीतर तुम्ही शेअरिंग जर करत असाल तर तुम्हाला 3 माणसं शेअरिंग मिळेपर्यंत वाट बघावी लागेल. मला अर्धा तास थांबवलं, त्यानंतर लिटरली आम्ही कंटाळलो आणि शेवटी आम्ही 3900 रुपये भरले आणि चौघींमध्येच ती गाडी घेऊन गेलो. तर तुम्ही जात असाल तर पहिलेच तुम्ही जर कमी लोकं असाल 7पेक्षा तर कोणतरी शेअरिंग बघून ठेवा आणि त्या हिशोबाने तुम्ही तिथे जा. आणि जर तुम्ही पूर्ण जीप घेतली तर तुम्हाला मग एक्स्ट्रा पैसे पे करावे लागतील जर तुमच्याकडे 7 माणसं नसतील तर.
लगेच गाडीत घालेल आणि नेल.
हे बघ, spice plantation restaurant way to काय आहे, वे वे अ नाईट, पुढे काय आहे, नाईट ॲट, पुढे झाडाने हे पण नाही त्यांना झाडं काढतायत तेवढी.
युनिक बुक ॲरो कुठल्या साईडला आहे ते बघ.
Jungle book, jungle book, jungle book.
हा, इथे जंगल बुक आहे.
Arrow, arrow कुठे आहे?
हा बघ जंगल बुक इकडे आतच आहे ते रे.
हे आहे ना, हे बघ इकडे आहे.
हा,
पार्किंग कुठे आहे आपली? अगं पार्किंग मागे राहिली का?
पुढे आहे, पुढे ग.
अच्छा पुढे आहे.
पण हे हॉटेल इकडे आहे.
मग जायचं का बघायचं का?
हे बघ, हे बघ इकडे
चला ना हॉटेल बघूया, जेवूया, मला भूक लागले.
जेवूया, त्याला राहू दे ग आपण. चल, हाय वाटतं चांगलं.
हे कुठून बाहेर पडतायत?
हॉटेलच आहे का आतमध्ये?
Rights admissions reserve.
Main door is close, use rotating gate. इकडे काय आहे विचार ग त्यांना.
आबा आबा,
क्या है इधर अंदर?
Spice plantation है.
अच्छा चल बघूया काय आहे ते. इधर अंदर जाना है तो काय? हा
यहाँ से नहीं जाना क्या?
जायचं आहे, स्पाइस प्लांटेशन बघायचे आहेत.
जेवून बघूया ना जे काय बघायचं ते.
मग चल जेवायला इथे हॉटेल कुठं, रेस्टॉरंट. तुम लोगों ने सबने बहुत बड़ा बिजनेस बनाया भाई, लोगों को बहुत उल्लू बनाते हो, लोगों के पेशेंस ही खत्म हो जाते हैं आपके यहाँ.
पुढे हॉटेल नसतील माधवी, हॉटेल आहेत पुढे.
आपण मगाशी आलो ना इकडे.
मग तुम्हाला हिंदी इंग्लिश नाही मराठी नाही समजलं, मग इंग्लिश बोलावं लागलं मला. अरे देवा,
आम्ही जाऊ
आता ते बघा नाही तर या वरून उड्या मारून.
आता खाली टोचून घे.
कुठं आहे जंगल रेस्टॉरंट?
थांब बघूया. तर तिकडे ग्रीन ग्रीन दिसतंय ना, तिकडे असेल.
इकडून जायचं का इकडून जायचंय?
इथून चल, इथून.
कुचका मारूया.
हो, हे कुठे आहे का जंगल बुक रे हॉटेल कुठे आहे? जंगल जंगल कुठे? जंगल हॉटेल. ओके ओके, बघते इकडे पण. Thank you. तुझ्याकडे आहे का जेवायला? दे मला भाकरी आणि एक भाजी बनवलीस तरी चालेल.
तरी चालेल.
बनवतेस का? आम्हाला जेवायला देतेस? येतो आम्ही. आहे का इकडे? रोडला चालू परत.
बघ ना, परत त्याच त्याच रोडला येतोय. भूल भुलैया आहे वाटतं.
आवाज तर येतोय कुठेतरी. ओ मस्त मस्त, जंगल बुक रेस्टॉरंट आहे. चला, नशीब जेवायला चांगलं दिलं म्हणजे झालं.
ठीक आहे ना, मग जेवला काही येऊन खाऊन पिऊन सगळं गेले असतील ना.
वाव वाव, हाय हाय, बरं आहे. दिसतंय तर खरं बरं. क्रांती, मला टेबल पकड एक. इथे बस, इथे बसा. बघा वाकडा आहे, त्याच्यावर नको बसू.
तिकडे बसू ना, तिकडे आरामात.
हा, ये इकडे चल.
ए नीला, बसा बसा ना इथे.
ये बस. बसते आतमध्ये, बघते मी ऑर्डर देऊन येते.
हा.
चल.
चल ग, तिला जाऊ दे आतमध्ये. एकीने जा आतमध्ये. थांब, मी आले.
कुठे बसताय? बसा.
ठीक आहे, चालेल. दमली. चल चल माझी व्हेज आहे ना इकडे इकडे.
समुद्र वही है, अलग अलग एरिया में.
चार ना? किती थाली?
थालीच घ्यायच्या रे, दुसरं काय नाही.
मग विचार झाला.
ते खाली थाली है, कुछ भी ले सकते हैं ऐसे. खाली थाली है या सेपरेट सेपरेट भी ले सकते हैं?
त्याला विचार.
क्या है लंच में?
It's a buffet.
हाँ, अच्छा, बफे ही है, सेपरेट नहीं कर सकते ऐसे?
Buffet. आपके नहीं, पैकेज से हो या प्राइवेट?
नहीं नहीं नहीं, प्राइवेट.
बफे है, 300 rupees per person है, अनलिमिटेड बफे है, वेज नॉन वेज। आप चाहिए तो चेक कर सकते हो।
नहीं, वो चेक नहीं, उसमें जाना है स्पाइस क्या वो plantation.
हाँ, spice with lunch 500 rupees per person है। उसमें आपको स्पाइस टूर रहता है, स्पेशल गाइड रहता है, वो आपको घुमाएगा, पूरा दिखाएगा स्पाइसेस यहाँ पे जो है ना, ये पूरा एक 15-20 मिनट्स का टूर रहेगा, उसके बाद आपका लंच रहेगा।
कितना टाइम? बघू काय आहे स्पाइस काय आहेत बघूया पहिले.
35.
केरला.
हां.
केरला स्टाईल मध्ये ते ट्रीज आहेत ना त्या आहेत आतमध्ये.
कर. हा, हे बघ, ह्याचं झाड आहे, जायफळाचं झाड आहे.
तेच तुला बोलते, हे सात आहे. हे ड्रॉप कर.
हा, तेव्हा करू.
केरलाला जाऊ ना तेव्हा स्पेसिफिक ना.
ठीक आहे.
ते राहू दे, आपण क्रूजचं बघूया आता.
चला आपण. हो.
तीन तीन घ्यायचे, चार ना?
चार.
बोलवूया ना, एकेकीने घेऊन जाऊया.
हो हो हो, इथे सेल्फ सर्व्हिस.
घे.
चार हे ब नाही नाही, Only lunch.
चार बफे. स्पाइस विथ लंच चाहिए, only lunch? 1200.
GPay करू?
Yeah, you can, no problem.
GPay चलेगा ना? ऐसा है, हे टोकन मिळालेत, हे ह्याच्यात टाकायचे. हाँ, फिर चार टोकन डाल दिया.
10:48 फोन मारला.
चार टोकन. हाँ.
म्हाका खबर ना.
ओके. अकरा नीलाक्षी, सुवर्णा या.
हांवें तुका दोन सांगलें.
एकीने या, कारण दोघी जणी नाही घेऊ शकत ना ग ताट एका हातामध्ये. एक एक.
घेतले कुपन?
हां, दिले त्यांना. ताट घे. वो चार आहे ना, उसमें से एक.
दूधसागर वॉटरफॉलची आपण जिथे एंट्री केली तिथेच थोडंसं पुढे आल्यावर लेफ्ट साईडला जंगल म्हणून रेस्टॉरंट आहे. तिथे ना खूप सुंदर घरगुती स्टाईलचं जेवण मिळतं. चला दाखवते तुम्हाला जेवण. इथे चपात्या बनवतात गरमागरम, समोरासमोर आपल्याला चपाती बनवून देतात. तर चला मी तुम्हाला दाखवते जेवणामध्ये काय काय आहे ते.
चपाती आहे, हा हलवा आहे, सलाड आहे, लोणचं आहे, कोबीची भाजी आहे, वाटाण्याची भाजी आहे, डाळ आहे, राईस आहे. अप्रतिम जेवण होतं. खाना बहुत टेस्टी था आपका, घर के जैसा एकदम. पण इकडे ना स्पाइस म्हणजे जे आपले मसाले असतात त्याचं प्लांटेशन आहे इकडे. पर पर्सन 200 रुपये एंट्री फीज आहे याची. पण आम्ही इथे नाही गेलो कारण तेवढा वेळ नाही आता आमच्याकडे, म्हणून आम्ही मग आता रिटर्न चाललो आहे, कारण ऑलरेडी ना आता 4 वाजलेत. आम्ही जिथून आलो आहे, आम्ही आरंबोल बीचवरनं इथून आरंबोल बीचला जायला आम्हाला 3 तास लागतील, 7-7:30 होतील. त्याच्यामुळे मग आम्ही आता रिटर्न चाललो आहे. हे बघा कोकणातली घरं खूप सुंदर सुंदर. फ्रेंड आहे नीलाक्षीचा. हे बघा इकडे फ्रेंड, हे सगळे मस्त मस्त घर आहेत. नीलाक्षी फ्रेंड आहे तुझा, तुझा मित्र बोलवतोय. ह्याचा जास्वंदाच्या फुलांचा कलर बघ किती सुंदर आहे. हे बघा जंगल बुक म्हणून, जंगल बुक ते आहे इकडे. आता आम्ही तिथून आलो.